बघा, गहू व तांदूळ यांच्या पोत्याचे वजन सरासरी साठ किलो आहे. तांदूळ व ज्वारी यांच्या पोत्याचे सरासरी वजन ऐंशी किलो आहे. तर गहू ज्वारी यांच्या पोत्याचे एकूण वजन एकशे चाळीस किलो आहे. तर गहू, ज्वारी, तांदूळ यांच्या पोत्याचे सरासरी वजन किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं गहू म्हणजे यक्स समजा, तांदूळ म्हणजे वाय समजा आणि ज्वारी आहे, ज्वारी म्हणजे झेड समजा. आपल्याला तयार करायचे काय तर समीकरण. म्हटल्यास लिहितो समीकरण तयार करू. लक्ष द्या, गहू तांदूळ यांच्या पोत्याचे सरासरी वजन साठ. गहू म्हणजे यक्स, तांदूळ म्हणजे वाय, यांच्या पोत्याचे सरासरी वजन साठ. प्रश्न मनाशी असा करा की गहू तांदूळ यांच्या पोत्यांचं एकूण वजन किती? सरासरीला दोन न गुणा, साठ गुणीला दोन अर्थात एकशे वीस किलो. ओके, पुढं तांदूळ ज्वारी यांच्या पोत्याचं सरासरी वजन ऐंशी किलो. तांदूळ वाय, ज्वारी झेड यांच्या पोत्यांचं सरासरी वजन ऐंशी. ऐंशीला दोन न गुणायचं, ऐंशी गुणीला दोन गुणाकार एकशे साठ किलो हे निव्वळ वजन कशाचं तर तांदूळ आणि ज्वारीच्या पोत्याचं. लेकरांनो लक्ष द्या. परत गणित काय म्हणते की गहू ज्वारी यांच्या पोत्याचं वजन एकशे चाळीस, गहू यक्स ज्वारी झेड यांच्या पोत्याचं वजन एकशे चाळीस किलो. म्हणजे हे समीकरण एक, समीकरण दोन, समीकरण तीन तयार होताना दिसते. पुढं काय करायचं सर?
लेकरांनो, समीकरण दोन वजा तीन, समीकरण दोन वजा समीकरण तीन ही वजा बाकी करायची. समीकरण दोन इथं मांडा, जसं की वाय अधिक झेड बराबर एकशे साठ, हे समीकरण दोन. आता समीकरण तीन मांडू इथं, एक्स अधिक झेड, एक्स अधिक झेड बराबर किती हो? एकशे चाळीस. समीकरण तीन यांची वजाबाकी करा. इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह, अधिक झेड वजा झेड खलास. आता वाय वजा एक्स राहिलं, हे वाय इथं प्रथम मांडा, वजा समोर एक्स. आपण या दुसऱ्या समीकरणातून तिसरं समीकरण वजा करायला लागलो, म्हणून वायला प्राधान्य प्रथमतः, वाय वजा चिन्ह नंतर एक्स, ही वजा बाकी वीस सर. हे चौथं नवी नवीन समीकरण प्राप्त झालं. लक्ष द्या. आता वाय वजा एक्स बराबर वीस, चौथं समीकरण, हे चौथं समीकरण आणि समीकरण पहिलं वाटल्यास इथं मांडतो. समीकरण चार अधिक समीकरण एक यांची बेरीज करायची. समीकरण चार वाय वजा एक्स बराबर वीस आणि समीकरण एक आहे एक्स अधिक वाय बराबर काय हो? एकशे वीस. हे समीकरण एक. हे कोणतं समीकरण? तर समीकरण चार. यांची बेरीज करायची म्हणजे काय? इथं अधिक चिन्ह. लेकरांनो लक्ष द्या, इथं अधिक एक्स वजा एक्स खलास, अधिक वाय आणि हे अधिक वाय बेरीज करत आहोत. वाय वाय म्हणजे बेरीज काय होणार? दोन वाय. ही बेरीज एकशे चाळीस. वायला एकटं करा, एकशे चाळीस कड जाताना दोन भागीला वाय म्हणजे हा सत्तर न गेलेला भाग, लक्षात असू द्या. वाय ची किंमत प्राप्त झाली. आता मिळाल्या वाय ची किंमत समीकरण एक मध्ये, वाय ची किंमत एक मध्ये लक्ष द्या. एक काय आहे? एक्स अधिक वाय बराबर एकशे वीस, समीकरण एक. वाय ची किंमत मिळाली सत्तर सर बराबर एकशे वीस. एक्स ला एकटं करू, एकशे वीस कड जाताना सत्तर वजा स्वरूपात एक्स बराबर ही वजा बाकी. लेकरांनो एक्स ची किंमत प्राप्त झाली. आता एक्स ची किंमत तुम्ही तीन मध्ये टाका. एक्स ची किंमत तीन मध्ये, समीकरण तीन इथं मांडा. एक्स अधिक झेड बराबर एकशे चाळीस हे समीकरण तीन. एक्स ची किंमत पन्नास सर, इथं झेड समोर एकशे चाळीस. झेडला आता एकटं करा, एकशे चाळीस कड जाताना पन्नास वजा स्वरूपात. झेड म्हणजे काय, वजा बाकी नव्वद. झेडची सुद्धा किंमत मिळाली. आपल्याला पर्टिक्युलर गहू, ज्वारी आणि तांदूळ यांच्या पोत्याचं सरासरी वजन विचारलं. सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज आणि भागीला एकूण संख्या हे सूत्र आहे. गहू, ज्वारी आणि तांदूळ यांच्या पोत्याचं सरासरी वजन म्हणून गव्हाचं वजन काय आहे, गहू काय, गव्हासाठी एक्स चलपद, गव्हाचं वजन आहे पन्नास, एक्स ची किंमत पन्नास, एक्स म्हणजे गहू, मांडा इथं पन्नास अधिक स्वरूपात. ज्वारीचं वजन, ज्वारी म्हणजे झेड, झेड म्हणजे नव्वद, अर्थात ज्वारीच्या पोत्याचं वजन नव्वद. तांदूळ, तांदळासाठी चलपद वाय, वायची किंमत काय हा प्रश्न, वाय म्हणजे सत्तर, अर्थात तांदळाच्या पोत्याचं वजन सत्तर किलो, इथं सत्तर मांडा. भागीला हे पोते एकूण लेकरांनो किती आहेत, तीन आहेत, म्हणून भागीला तीन, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या म्हणजे उत्तर मिळणार काय, तर सरासरी वजन. लक्ष द्या, आता ही बेरीज करा. नऊ पाच चौदा, एकशे चाळीस आणि सत्तर दोनशे दहा आणि भागीला तीन, हा भाग जातो सत्तर न, सत्तर किलो. काय उत्तर? गहू, ज्वारी, तांदूळ यांच्या पोत्याचं सरासरी वजन किती सर? सत्तर किलो. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.